नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते की 11वी 12वी डिप्लोमा प्रोफेशनल कोर्सेसबद्दल माहिती. पण सोनू तिला अजून एक प्रश्न पडला की जर का तिने फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा physics, chemistry, biology, PCM और PCB group और आर्ट्स, कॉमर्स, सायन्स जरी घेतले तरी ह्या 2 वर्षानंतर ग्रॅज्युएशन कशामध्ये करायचे ते पण जर का अगोदर समजले तर अजून बरे, म्हणजे सोपे होणार. म्हणजे कसे अजून क्लिअरिटी मिळते. सपोज तिच्या घरी बोलत असतील की अरे सायन्सलाच जा तू, पण तिला BCom करायचं असेल तर तिला अजून क्लिअरिटी मिळेल की पुढे ग्रॅज्युएशननंतर काय काय करू शकतो आणि काय काय अपॉर्च्युनिटीज असतील. So that she can convince her family members की सायन्स सोडता कॉमर्स आणि आर्ट्समध्येही बरेचसे असे स्ट्रीम्स ऑप्शन्स आहेत. चला तर मग सुरू करूया. पण कसे याकरता ना तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे आणि तुम्हाला जर का काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचाराल. तर चला सुरू करूया मग. सायन्स घेतले असेल आणि PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स ग्रुप जर का तुम्ही घेतला असेल तर त्यामध्ये काय काय कोर्सेस असू शकतात त्याबद्दल आपण बोलूयात. तसेच स्क्रीनवरती मी इन डिटेल मेन्शन केले असेलच, तुम्ही ते रेकॉर्ड करू शकता, नोट करू शकता. ठीक आहे, चला तर मग फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स PCM ग्रुपमध्ये काय काय करू शकता. तर फर्स्ट असेल इंजिनिअरिंग. इंजिनिअरिंगमध्ये आपण मागे जसे डिप्लोमा स्ट्रीम्स पाहिले होते की इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमामध्ये काय काय ऑप्शन्स असू शकतात, स्ट्रीम्स असू शकतात. तर त्यामध्ये civil engineering, mechanical engineering, electrical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, IT engineering, instrumentation engineering असे बरेच काही ऑप्शन्स असू शकतात. स्क्रीनवरती इन डिटेल मेन्शन केले आहे. आता सपोज इंजिनिअरिंग सोडता अजून काही करायचे असतील तर अजून काय ऑप्शन्स असू शकतात फॉर PCM ग्रुपसाठी. तर आर्किटेक्चर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. जसे की PCM ग्रुपनंतर सुद्धा तुम्हाला एक एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते इंजिनिअरिंगसाठी, तसेच असते आर्किटेक्चरसाठी एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. हा कोर्स टोटल 5 वर्षांचा असतो.
आर्किटेक्ट व्यतिरिक्त तुम्ही इथिकल हॅकिंगमध्ये जाऊ शकता किंवा डिफेन्स, NDA join करू शकता. त्यानंतर आहे आपलं बॅचलर ऑफ सायन्स करू शकता तुम्ही, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिक्स 3 वर्षांचा कोर्स असतो आणि असे काही सब्जेक्ट्स असतात. त्यानंतर BSc in computer science, BSc in IT असेही काही कोर्सेस करू शकता. त्यानंतर एव्हिएशनचे काही कोर्सेस असतात, मर्चंट नेव्हीज, फार्मसी असे बरेच काही कोर्सेस अवेलेबल असतात. त्यामध्ये तुम्ही रिसर्च अँड एज्युकेशनल अँड टीचिंगमध्येही करू शकता करिअर. कमर्शियल पायलटसुद्धा करू शकता. हे झालं PCMसाठी. आता आपण बोलूयात फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजेच PCB ग्रुपसाठी. त्यामध्ये मेडिकल, MBBS. MBBS करण्यासाठी तुम्हाला एक एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते किंवा तुमचे बेसिकली ॲडमिशनसाठी तुम्हाला किती पर्सेंटेज मिळाले आहेत त्यावरती ठरते. जर का अगदीच तुम्हाला सीट नाही मिळाली तर तुम्ही BDS म्हणजे bachelor of dental surgery, BHMS bachelor of homeopathic medical, BAMS bachelor of Ayurvedic medical हेही करू शकता. त्यानंतर आहे BUMS bachelor of Unani medical services, BSMS bachelor of Siddha medical services. त्यानंतर आहे अलाइड मेडिसिन अपॉर्च्युनिटी, ज्यामध्ये तुम्ही फिजिओथेरपी यासाठी एक सेपरेट एंट्रन्स एक्झाम असते. त्यानंतर आहे audiology, radiology, clinical research, occupational therapy आणि नॉन मेडिकलमध्ये BSc like physics, chemistry, botany, then microbiology, zoology असे काही सब्जेक्ट्स असतात किंवा BScमध्ये तुम्ही बरेचसे अपॉर्च्युनिटीज असतात, तेही एक्सप्लोअर करू शकता. त्यानंतर आहे फार्मसी. आता फार्मसी हे PCB ग्रुपमधले लोकही करू शकतात किंवा PCM ज्यांनी केलं आहे त्यांच्यासाठीही हे ऑप्शन असू शकतो. म्हणजे ज्यांनी PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बोथ ग्रुपसाठी फार्मसी हा ऑप्शन ओपन असू शकतो. त्यानंतर आहे न्यूट्रिशन. त्यानंतर आहे physics, psychology and environmental science आणि एज्युकेशन आणि टीचिंगमध्येही तुम्ही रिसर्चमध्येही तुम्ही करिअर करू शकता. हे सगळे ऑप्शन्स आहेत 11वी 12वी सायन्ससाठी. स्क्रीनवरती इन डिटेल मेन्शन आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमचा स्वतःचाही होमवर्क करू शकता. चुकून मे बी काही गोष्टी मेन्शन करायचे राहिले असतील तर तुम्ही अजून एक्सप्लोअर करू शकता. ठीक आहे. आता आपण बोलूयात 11वी 12वी कॉमर्समध्ये काय काय ऑप्शन्स असू शकतात किंवा 11वी 12वी ज्यांनी कॉमर्स केलं आहे त्यांच्यासाठी काय काय ग्रॅज्युएशनमध्ये अपॉर्च्युनिटीज असू शकतात.
तर यामध्ये टोटल ग्रॅज्युएशन BComमध्ये टोटल 6 सब्जेक्ट्स असतात, ते कंपल्सरी असतात. त्यामध्ये इंग्लिश, BK म्हणजेच book keeping and accountancy, economics, OCM, organisation of commerce and management. या व्यतिरिक्त काही ऑप्शनल सब्जेक्ट्स असतात लाईक मॅथ्स किंवा SP. कॉमर्समध्ये सुद्धा बायफोकल स्ट्रीम अवेलेबल असते. इथे इंग्लिश, BI किंवा हे कंपल्सरी असणार आणि बँकिंगसुद्धा तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनवरती मी इन डिटेल मेन्शन केलं आहे. आता खूप सारे लोक असतात ज्यांना CA करायचे असते और MBA, ते मॅथ्स ही सब्जेक्ट ठेवतात किंवा तुम्ही सेकंड लँग्वेज और IT information टेक्नॉलॉजीचा सब्जेक्टसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये BCom after 11th 12th, like BCom, bachelor of commerce, reputed इन्स्टिट्यूटमधून केलं तर तुम्हाला चांगले करिअर अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. या व्यतिरिक्त असतात BBI, like bachelor of banking and insurance, BAF, bachelor of accounting and finance, BMS, bachelor of management studies, BMM, bachelor of mass media, BBM, bachelor of business management, BBA, bachelor of business administration, BCA, bachelor of computer applications, BEC, bachelor of economics. आता तुम्ही BCom करत आहात, पण तुम्ही यासोबत प्रोफेशनल कोर्सेस पण करू शकता. For example CA, chartered accountant, CS, company secretary. तर CA, CS almost similar, एकदम सिमिलर नाही बरं का. हे एक्झाम्स किंवा हे कोर्सेस अतिशय डिफिकल्ट असतात, पण जर तुम्ही पास झाला तर तुमचं करिअर एकदम उत्तम बनून जातं. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही स्टॉक मार्केट रिलेटेड ही कोर्सेस करू शकता. स्क्रीनवरती मी इन डिटेल कोर्सेसची माहिती मेन्शन केलेली आहे, तुम्ही नोट करू शकता. आता हे झालं सायन्स, कॉमर्स. आता आहे आर्ट्स. आर्ट्स 11वी 12वी आर्ट्स नंतर आपण काय काय करू शकतो, तर ऑप्शन्स काय काय आहेत तर ते आपण पाहूयात. Like BBA, bachelor of business administration, BMS, bachelor of management studies, BFA, bachelor of fine arts, BEM, bachelor of event management, integrated law course like BA plus LLB. हा कोर्स LLB हा 5 वर्षांचा असतो. याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओज बनवणार आहेत. म्हणजे प्रोफेशनल तुम्हाला LLB करायचं असेल तर काय काय करावं लागतं किंवा हॉटेल मॅनेजमेंट असेल तर कुठला Syllabus असतो, याच्यावरती मी सेपरेट व्हिडिओज बनवणार आहेत. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर असाल तर तुम्हाला ते नक्कीच समजून जातील. ठीक आहे. तर लॉ कोणी पण करू शकतो. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स बॅकग्राऊंडचे स्टुडंट्स लॉ करू शकतात. त्यानंतर आहे BJMC, Journalism and Mass Communication, BSW, Bachelor in Social Work, BBS, Bachelor in Business Studies, BTTM, Bachelor in Travel and Tourism Management. त्यानंतर काही एव्हिएशन्स कोर्सेस आहेत like BSc Hospitality and Allied Administration, त्यानंतर BSc Bachelor of Performing Arts, त्यानंतर B Design, BA in History, BHM, Bachelor in हॉटेल मॅनेजमेंट. सगळे कोर्सेस स्क्रीनवरती इन डिटेल मेन्शन केले गेले आहेत. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं की मी तुम्हाला कोर्सेसची माहिती दिली आहे, पण कोर्सेस बाबतीत Syllabus किंवा कोर्सेस बाबतीत म्हणजे ते कोर्स केल्यानंतर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पुढे पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा करिअर अपॉर्च्युनिटीज काय काय असू शकतात हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. किंवा इंटरव्ह्यू कसे द्यायचे, इंटरव्ह्यूसाठीची काय तयारी करावी लागते ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनवरती क्लिक करावं लागेल, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती पटकन मिळून जातील आणि तुम्ही लवकरात लवकर ते पाहू शकाल. ठीक आहे. काही क्वेश्चन्स असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. तोपर्यंत टिल then चलो बाय बाय. नक्की भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.